सातारा जिल्ह्यातील कनेरखेड गाव, तालुका कोरेगाव येथील शिंदे घराण्यातील रानोजी शिंदे यांचा दुसरा मुलगा व महादजींचा सावत्र भाऊ हे दत्ताजी शिंदे होते. जयाप्पा हा त्यांचा सख्खा भाऊ. जयाप्पाच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा जनकोजी या शिंदे घराण्याची सरदारकी मिळाली होती. परंतु वयाने जनकोजी लहान असल्याने दत्ताजी सगळा कारभार पाहत होते. तसे दत्ताजी व जनकोजी शिंदे यांनी आपल्या पराक्रमाने उत्तर हिंदुस्थानातील अनेक प्रांत मराठा साम्राज्यास जोडण्याचे कार्य केले होते. दत्ताजी हे सिंदखेड मोहिमेत विश्वासराव पेशवे यांचा कारभार पाहत होते. त्यावेळी विश्वासराव यांचे वय अवघे सोळा वर्षाचे होते. म्हणून त्यांच्या जोडीला दत्ताजी शिंदे यांची मुख्य सेनापती म्हणून नेमणूक केली होती. या लढाईत दत्ताजी यांनी पराक्रम गाजवून निजामचा पराभव केला. या लढाईत निजामचा बिमोड होऊन पंचवीस लाखाचा मुलूक मराठी राज्यात जोडला गेला. सतराशे अठ्ठावन्नमध्ये दत्ताजी शिंदे पुन्हा उत्तरेकडे मोहिमेवर गेले. याच वर्षी श्रीगोंदा येथे त्यांचा विवाह भागीरथीबाई यांच्याशी झाला. दत्ताजींनी उज्जैन येथे सैन्याचे जमवाजमव करून हरगडच्या मोगल शासक गुमान सिंगचा पराभव केला. राजस्थानातील खेचेवाडा, राजगड, पाटण, बुंदीकोट येथील खंडणी घेऊन पुढे माधव सिंगाकडून वीस लाखाची खंडणी घेऊन ते दिल्लीला पोहोचले. तेथे त्यांनी यमुना नदीच्या काठावरील मजनूचा टिळा येथे मुक्काम केला. दत्ताजी त्याचवेळी लाहोर प्रांताची व्यवस्था लावून यमुना तीरी आले. त्याचवेळी दिल्लीत अटक, फते लष्कर, किल्ला कुशात अशा तीन नामांकित तोफा होत्या. त्या तोफा दत्ताजींनी गाझीउद्दीनकडे मागितल्या. मात्र या तोफा दिल्लीतून हलवू नयेत अशी त्यावेळी गाझीउद्दीनची इच्छा होती. दत्ताजींना या तोफा घेऊन बिजय सिंगचा नागोर हे शहर उद्ध्वस्त करायचे होते. त्यामागे असे कारण होते की दत्ताजींचे थोरले बंधू जयाप्पा जेव्हा मारवाडवर चालून गेले होते तेव्हा त्यांनी नागोर येथे वेढा घातला होता. बीजे सिंगाने त्याचवेळी जयाप्पांच्या छावणीत मारेकरी पाठवून दग्याने त्यांचा खून केला होता. तेव्हा मरताना जयाप्पांनी जखमी अवस्थेतच दत्ताजींना सांगितले होते की तू शत्रूचा सूड घे. आणि त्याच सुडाच्या भावनेने बीजेसिंगचा बिमोड करण्यासाठी एक मोठी तोफ घेऊन दत्ताजी मार्च सतराशे एकोणसाठमध्ये पंजाबमध्ये गेले. तसे तोफ उज्जैनला पाठवत असताना चंबळ नदीत अडकून ती तोफ पडली. त्याच दरम्यान पेशव्यांनी दत्ताजींना एक निरोप पाठवला की त्यांनी बंगालवर स्वारी करून पन्नास ते साठ लाखाची खंडणी वसूल करावी व सुजाउद्दीनकडून काशी, प्रयाग, अयोध्या हे प्रांत ताब्यात घ्यावे. त्यावेळी उत्तरेकडे मराठ्यांचे वर्चस्व न मानणारा नजीब खान रोहिला हा मराठ्यांशी दुटप्पी राजकारण करत होता. तो मोगलांचा शासक होता. त्याचवेळी नजीब खानने मराठ्यांची षडयंत्र करण्याची तयारी सुरू केली. त्यांनी मराठ्यांचे त्याने मराठ्यांचे उत्तरेकडील वाढते वर्चस्व पाहून मराठ्यांचा समाचार घेण्यासाठी अफगाणचा बादशाह अब्दालीला निरोप पाठवून हिंदुस्थानात बोलून घेतले. दुसरीकडे त्याने मराठ्यांशी अंतर्गत खेळी चालू केल्या.
दत्ताजींना गंगेवर पूल बांधून देण्याचा भूलतापा देऊन शुक्रताल परिसरात मराठ्यांना गुंतवून ठेवले. मात्र नजीबच्या कपटाला बळी पडणारे दत्ताजी नव्हते. त्याचवेळी नजीबचे कपट दत्ताजींच्या लक्षात येताच दत्ताजींनी नजीब खानवर चालून जाण्याचे ठरवले. त्यावेळी लढाईमध्ये हनुमंतराव शिंदे यांचे पु हे व त्यांचे पुत्र मृत्युमुखी पडले. त्याचवेळी दत्ताजींना अब्दाली कुरुक्षेत्रावर आल्याची बातमी मिळाली. ते स्वतः फौज घेऊन त्याला रोखायला निघाले, पण त्यापूर्वीच नजीब खान अब्दालीस यमुना पार जाऊन मिळाला होता. तेव्हा दत्ताजींनी दिल्लीजवळच्या आठ मैलापर्यंतचे सर्व उतार अडवून धरले होते. तरीही दहा जानेवारी सतराशे साठ रोजी अब्दालीच्या सैन्याचे चार ठिकाणी यमुना ओलांडली. तसं यमुनेच्या काठावर असलेल्या बुराडी घाटात सबाजी शिंदे नजीब खानात लढाई झाली व दत्ताजी शिंदेंना ही वार्ता समजली. तसं ते मदतीला धावून गेले. दत्ताजींनी नजीबला बेटापलीकडेच रेटत नेलं. त्यावेळी जानराव वाबळे व बयाजी शिंदे बुराडी घाटावर धावले. मात्र एक गोळी लागून बयाजी कोसळले. त्यावेळी नदीतील शरणीच्या बेटातून शत्रूने गोळीबार सुरू केला आहे हे वृत्त समजता दत्ताजी घोड्यावर बसून बुराडी घाटाकडे निघाले. दत्ताजी बुराडी घाटावर पोता पोचताच दत्ताजींना मैदानात पाहून मराठी सैन्यात पुन्हा नव्याने स्फुरण चढले. तलवारीच्या प्रत्येक घावानिशी यवनांचे मुंडके धडावेगळे होत होते. बराच वेळापासून अफगाण्यांना पाणी पाजत असलेल्या जनकोजींच्या दंडावर गोळी लागली व ते घोड्यावरून खाली कोसळले. ही बातमी दत्ताजींना समजली तसे ते सुडाने लाल झाले. बेभान होऊन ते अफगाण्यांची मुंडकी उडवत पुढे सरसावले. हाकेच्या अंतरावरच लढत असलेला नजीब खान त्यांना दिसला तसे आपली तलवार नाचवत ते नजीबकडे झेपावले. इतक्यात कुठून तरी जंबुरग्याचा गोळा धडधडत येऊन दत्ताजींच्या बरगडीत घुसला. आपल्या लालमणी घोड्यावर बसलेल्या दत्ताजींना छेदून गेला. तसे ते तेथेच जमिनीवर कोसळले. तो समोरून कुतुबशाह व नजीब खान दत्ताजीवर झेपावले. दत्ताजी जखमी अवस्थेत पडले होते. तसं कुतुबशहाने बदलाच्या भावनाने दत्ताजींना आवाज दिला. दत्ताजींनी आपली नजर कुतुबशहावर रोखली. तसं तो दत्ताजींना म्हणाला, क्यू पटेल और लढेंगे क्या? तसं दत्ताजींनी अंगातलं बळ एकवटलं व कराऱ्या आवाजातच उत्तर दिलं, बचेंगे तो और भी लढेंगे. तो एकदा एकदाच कुतुबशाह व नजीब चिडून दत्ताजींचा उरावर जाऊन बसले व तलवारीने दत्ताजींचे मुंडके धडापासून वेगळे केले. नजीबने ते मुंडके उचलले व भाल्याच्या टोक्यावर घेऊन नाचवत नाचवत अब्दालीकडे नेले. त्या दिवशी दिवसभर मराठ्यांचा भयंकर पाठलाग सुरू होता. कोंबड्या बकऱ्यांसारखी माणसं मारली जात होती. त्याचवेळी मात्र यमुनेला मराठ्यांच्या रक्ताचा अभिषेक होत होता. तसे रात्रीच्या भयान अंधारात मराठ्यांनी दत्ताजींचे लपवलेले धड बाहेर काढले. खिळखिळ्या झालेल्या तोफांचे लाकूड सामान एकत्र केले. यमुनेच्या वाळूत दत्ताजींचे सरण रचले गेले. कफन नव्हतं म्हणून नेसती धोत्र सोडली. रणवीराचा उघडा वेग उघडा वागडा देह झाकला. बटव्यातील सुपारी व पाने सरणावर ठेवली. दत्ताजींच्या मानेच्या तुटलेल्या भागाला अन्ननलिकेलाच तोंड समजून सोबत्यांनी त्यांना शेवटचं पाणी पाजलं. भयान रात्रीच्या वेळी घोंगावत असलेल्या वाऱ्यात यमुनेच्या खळखळत्या पाण्याच्या आवाजात मृतदेह अखेरचा पाणी प्याला.
उघड्यावरच दत्ताजींच्या देहाला अग्नी दिला गेला. तेव्हा कान्हेरखेडचा मर्द मराठ्यांच्या कृष्णकाठीच्या कृष्णाकाठच्या मातीत खेळून पोसलेला देह यमुनाकाठच्या वाळूत बिना शिराचा धडाधडा जळत होता.